हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. ह्या नवीन आधुनिक तंत्रज्ञानामुळे, टेक्नॉलॉजीमुळे सगळं जग जवळ आलेलं आहे. सोशल मीडियाचा वापर हा म्हटला तर चांगला आणि म्हटला तर घातकच आहे. आता तुम्ही बघता आहात, कोविडच्या काळापासून, कोविडच्या काळामध्ये सगळेच जे कामं होते प्रत्येकाचे, तर ते हे सगळे सोशल मीडियावरती, म्हणजे फेसबुक, ऑनलाईन ज्या मीटिंग्ज असायच्या, तर त्या गुगल वगैरे ह्याच्यावरती हे सगळ्या मीटिंग्स सुरू झाल्या. आणि तसंच लहान मुलांच्या ज्या शाळा होत्या, म्हणजे जे क्लासेस होते, तर त्यांचे जे लेक्चर्स असायचे, जे तास असायचे, ते सुद्धा सोशल मीडियावरती सुरू झाले. आणि ह्याच काळामध्ये ही सगळी जी लहान मुलांची पिढी आहे ना, ही तरुणची पिढी आहे ना, ही सोशल मीडियाच्या गर्तेमध्ये, फेसबुक, इंस्टाग्राम आणि या सगळ्या ज्या साईट्स आहेत याच्या गर्तेमध्ये ही पिढी हळूहळू ह्या विळख्यामध्ये सापडली आणि ह्याचा लहान मुलांवरती परिणाम होतो आहे, दुष्परिणाम होतो आहे. म्हणून केंद्र सरकारने नुकताच एक नियम जाहीर केलेला आहे. त्यानुसार Digital Personal Data Protection Rules 2025, म्हणजे DPDP असं त्याला म्हणतात, म्हणजे डिजिटल संरक्षण अधिनियम. तर माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं हा मसुदा तयार केलेला आहे आणि त्याच्याबद्दल 18 फेब्रुवारीपर्यंत सूचना मागवण्यात आलेल्या आहेत वेगवेगळ्या यांच्याकडनं. तर याच्यामध्ये कायद्यामध्ये बदल होणार आहे. याच्यानुसार हा जो हे आहे, सोशल मीडिया आहे, तेव्हा मुलांना, म्हणजे जे मुलं 18 वर्षाच्या आतले आहेत, जे सज्ञान नाही आहेत, तर त्या मुलांना त्यांचं सोशल मीडियाचं अकाउंट उघडण्यासाठी आईवडिलांची परवानगी लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना डिजिटल लॉकर ह्याच्यासाठी ओळखपत्र त्यांना जाहीर करावं लागेल आणि पालकांचं ओळखपत्र आणि किंवा पालकांचं डिजिटल लॉकरशी जोडलं गेलेलं असं ओळखपत्र अपलोड करावं लागेल. त्याच्याशिवाय त्यांना सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह होता येणार नाही. आता तुम्ही बघता आहात की हे सगळे ज्या यूट्यूबर्स आहेत, हा टिकटॉकचा सगळा मधला काळ होता ना, तो टिकटॉकचा जमाना होता. म्हणजे एक 4-5 वर्ष आधी टिकटॉक खूपच जोरदार ह्याच्यामध्ये होतं, प्रभावाखाली होतं आणि सगळे छोटे छोटे मुलं जे होते ते उठसूट आणि टिकटॉकवरती रील्स बनवत होते. इंस्टाग्रामवरती आता हे सगळे लहान मुलं हे रील्स बनवतात. मी एकदा अशीच कुठेतरी हॉटेलमध्ये गेले होते आणि 2-3 मुली आलेल्या होत्या आणि छोटे छोटे कपडे घातलेले, त्याबद्दल तर काही बोलायलाच नको, त्याबद्दल मला नाही बोलायचं आहे, पण बोललं पाहिजे. <laughs> याचा अर्थ असा नाही मला बोलायचं नाही, म्हणजे मला बोलायचं आहे त्याच्याबद्दल. तर त्या मुली उठल्या, सगळेजण शांत बसलेले होते, उठल्या आणि अचानक कुठलं तरी गाणं लावलं आणि त्यांचे रील्स करणं, त्याच्यावरती नाचणं सुरू झालं. आजूबाजूचे सगळे लोक त्या मुलींकडे बघतायत. म्हणजे हे जे वेळेकाळेचं भान आता मुलांना उरलेलं नाही आहे. आपण काय करतो आहोत, आपण कुठे आहोत, हे सगळं शोभतं आहे का याचा विचार होत नाही. आणि त्याच्या आतच मुलं हे रील्स वगैरे करायला लागतात, मुली म्हणजे स्पेशली. आणि त्याला काही अर्थ नसतो. कुठले तरी डायलॉग घ्यायचे आणि त्याच्यावरती फक्त आपले हावभाव करायचे, त्याच्यामध्ये कसलं आलं आहे टॅलेंट. तर हे सगळा जो प्रभाव वाढतो आहे, सोशल मीडियाचा जो प्रभाव मुलांच्या मनावरती होतो आहे, त्याच्यामुळे मुलं हिंसक होत आहेत, त्याच्यामुळे मुलं बाहेर खेळायला जात नाही. जेव्हा चार मुलं तुम्हाला एका जागी दिसतात ना, तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतो. त्यामुळे मुलांच्या डोळ्यावरती परिणाम होतो आहे, मुलांच्या शारीरिक आणि मानसिक, बौद्धिक सर्व प्रकारच्या वाढीवरती परिणाम होतो आहे. आणि म्हणून हे केंद्र सरकारने असं पाऊल उचललेलं आहे की याच्यासाठी आईवडिलांची परवानगी ही अपेक्षित आहे. मुलांनी जेव्हा कसं होतं की आता कोणीही उठतं, अगदी लहान लहान मुलं, आणि ते लगेचच फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, आता सगळी जी ही नवी पिढी आहे ना, ती ही इंस्टाग्रामवरती लगेच अकाउंट उघडतात, त्यानुसार लगेचच ते वागायला लागतात, लगेच त्यानंतर काही दिवसांनी त्यांचे रील्स बनवायला लागतात, वेगवेगळे आपले फोटो टाकायला लागतात आणि ह्यातनंच चाइल्ड पोर्नोग्राफी ह्याचासुद्धा वापर होतो. लहान मुलांचे फोटो जे टाकले जातात, तर त्यातनं मुलांचे फोटो हे मॉर्फ करून आणि त्याचा चाइल्ड पोर्नोग्राफीसाठी वापर होतो. मुलांना ब्लॅकमेल केलं जातं, मुलं आईवडिलांच्या अकाउंटमधनं पैसे काढतात. मुलं आता खूपच शातीर झालेले आहेत, खूपच स्मार्ट झालेपेक्षाही ते शातीर झालेले आहेत आणि अशा पद्धतीने त्याचा दुरुपयोग हे लहान मुलं करत आहेत. आता जे लहान मुलांचं वयात येण्याचं वय जे असायचं, म्हणूनच तर 18 वर्षाचा कायदा केला गेला ना, की मुलं सज्ञान झाले केव्हा, तर ते 18 वर्षाचे झाले म्हणजे ते सज्ञान झाले. तर त्याच्या आतच आता मुलं वयात येत आहेत वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे मुलींची मासिक पाळी ही लवकर येते आहे, कारण हा सगळा सोशल मीडियाचा प्रभाव आहे मुलांच्या मनावरती. हे सगळं बॉलिवूड आणि सोशल मीडियातले जे सगळे गाणे, रील्स वगैरे ह्या सगळ्याचा जो प्रभाव आहे, त्यामुळे मुलं मुली हे वयात येत आहेत. नको त्या वयामध्ये नको ते रील्स, नको त्या पद्धतीचे हावभाव हे मुलं बघतात आणि त्याचा त्यांच्या बालमनावरती परिणाम होतो. आम्ही लहानपणी एक टर्म वापरायचो, बामविप, म्हणजे बालमनावर विपरीत परिणाम. तर हे खरोखर होतं आहे की बालमनावरती मुलांच्या परिणाम होतो आहे. तर हा जो डेटा आहे ना, तर ह्या डेटा जे गोळा केला जातो, तर ह्या कंपन्यांची पण जबाबदारी आहे. म्हणजे थोडक्यात सोशल नेटवर्किंग साईट्स ज्या आहेत त्याच्यावरती जर असं लहान मुलांचं अकाउंट जर सापडलं की त्या मुलाचं वय हे कमी आहे, तर अशा वेळेला जवळपास 250 कोटी रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. तर ह्याबद्दल हे कडक पावलं उचललं जाणं खरं तर खूप गरजेचं आहे आणि हे बऱ्याच वर्षांपासून ह्याच्यामध्ये बदल होणं आणि त्याबद्दल कडक पावलं उचललं जाणं गरजेचं होतं. तर त्यानुसार माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने आता हा मसुदा जाहीर केलेला आहे आणि त्यानुसार केंद्र सरकारच्या मसुद्यामध्ये तरतूद Digital personal data protection ॲक्टमध्ये आता सुधारणा होणार आणि 2025मध्ये फेब्रुवारीमध्ये की मुलांच्या ह्याच्यामध्ये काय काय हे असायला हवं, या कायद्यामध्ये काय सुधारणा असणं गरजेचं आहे, याबद्दलच्या सूचना मागवण्यात येत आहे. तर फार गरजेचं आहे याच्यावरती विचार होणं. तुम्हाला स्वतःला ह्याबद्दल माहिती होती का आणि तुम्हाला स्वतःला ह्याबद्दल काय वाटतं की मुलांच्या ह्या सोशल मीडिया वापरावरती लगाम असला पाहिजे आणि तो लगाम योग्य वेळी खेचला गेला पाहिजे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. हा आजचा विषय जो होता ना, हा जरा वेगळा होता आणि ही माहिती देण्याचा माझा प्रयत्न होता. मुलं आता सध्या गेम खेळतात, भयानक गेम खेळतात, भयानक ई कॉमर्स साईट, म्हणजे आता लहान लहान 5-7 वर्षाच्या मुलांनासुद्धा ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा हे कसं वापरावं, मिंत्रा वगैरे कसं वापरावं हे माहिती असतं आणि त्याच्यासाठी मुलं परस्पर ऑर्डर करतात. आईवडिलांची परवानगी न घेता परस्पर ऑर्डर करून आणि खर्च करतात. मुलांच्यामुळे आईवडिलांच्या ह्या गेमिंग साईट्समधनं आईवडिलांच्या अकाउंट्समधनं पैसे वजा होतात, स्कॅम होतात वेगवेगळ्या प्रकारचे. मुलं हे गेम खेळतात तर त्यामुळे मुलांच्या मनावरती परिणाम होतो आणि मुलं हिंसक वळण लागतं. म्हणजे दोन मुलं एकमेकांशी आता शांतपणे बोलत नाही, गप्पा मारत नाही. एक तर मुळात ते मोबाईलवरती असतात, मोबाईलवरती जे गेम चालतात तर ते गेम अतिशय हिंसक असतात आणि अशा पद्धतीने मुलांचं पण तेच वळण होत जातं. ही जी बेल वाजली ना, अशीच बेल वाजवा नोटिफिकेशन येण्यासाठी. तुम्हाला नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही स्वतः याबद्दल विचार केलेला आहे का आणि तुम्ही तुमच्या मुलांना कशा पद्धतीने कंट्रोल करता आहात? जर मुलांच्या हातामध्ये फोन देता आहात तर त्याच्यासाठी तुम्ही काही नियम बनवलेले आहेत का? तर ते सुद्धा मला कॉमेंट करून सांगा. कारण मुलांच्या मोबाईलवरती अनियंत्रित वापर जो मुलांचा चाललेला आहे त्याच्यावरती नियंत्रण आणणं गरजेचं आहे, त्याच्यावरती लगाम आणणं गरजेचं आहे. म्हणून केंद्र सरकारने हा मसुदा जाहीर केलेला आहे. धन्यवाद. परत एकदा भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. minal adwait.